नमस्कार, मी ऋजुता देशमुख आणि अ, आज आम्ही इथे रुईया नाक्याला आहोत. एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटाच्या पोस्टर रिलीजसाठी, गाण्याच्या रिलीजसाठी आणि अ, त्यात अर्थात माझी लेक साजिरी जोशी आहे, त्यामुळे अ, तिलाच विचारूया की या चित्रपटाबद्दल सांग काहीतरी सगळ्यांना.
सो सोळा मेला एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि अ, आज छान वाटतंय खूप की इथे आपण सगळे जमलोय. माझे मित्र आलेत, माझ्या वडिलांचे मित्र आलेत, ते पण रुईयाच आहेत आणि अ, मस्त वाटतंय, छान वाटतंय. आणि या फिल्मबद्दल सांगायचं झालं तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यांबद्दल ही फिल्म आहे आणि मी जाई हे अ, पात्र साकारलंय. तर आपल्याला सगळ्यांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या आता ज्या आठवतात त्या म्हणजे आता सगळ्यांकडे गॅजेट्स असतात, फोन्स असतात, पण आमचा I think हा एक अ, हो, बा- मला असं वाटतंय हो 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 मला असं वाटतंय हो, आमची लास्ट पिढी होती.
लास्ट पिढी होती बहुतेक विदाऊट फोन.
सो आमच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही, मला असं वाटतं आम्ही प्रचंड खेळलोय आणि अ, सतत बाहेर असायचो, काही ना काहीतरी करत असायचो असायचो आजी आजोबांबरोबर खेळायचो. हे मला असं वाटतं हे आम्ही स्मार्टफोन्सच्या आधीचं विश्व बघितलंय, पण मला असं वाटतं नव्याण्णव मध्ये तर आणखीनच म्हणजे नव्हतेच अवेलेबलच, कोणाकडेच नव्हते. सो ते आम्हाला त्यानिमित्ताने थोडंसं जगता आलं अ, तो काळ. आणि अ, आई तुला काय कसं वाटतंय <laughs> आज?
हा, ऋतुजी मॅडम, अं, जेव्हा ही शूट करत असताना तुम्ही इथे कधी काय चुका कधी केल्या का, काही चांगलं काम केलंय असं काय तुम्ही शाबासकी दिली का सेटवर असताना किंवा असं म्हणजे बघताना काही?
अम, एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटाचं शूट चालू असताना साजिरीच्या कामाकडे खरं सांगायचं तर मी लक्ष दिलं नव्हतं, कारण मी अ, लांब राहिले होते पूर्णपणे. अ, रोहन मापुसकर याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून आणि साजिरीवर विश्वास ठेवून, साजिरी आणि रोहनचं एकमेकांशी सुद्धा जे नातं आहे ना ते इतकं गोड आहे, कारण त्यांनी खूप आधी रिहर्सल्स केले आहेत. खूप आधीपासून रोहनच्या मनात जाई म्हणून साजिरीच होती, त्यामुळे मी तिथे थांबण्याची खरंच आवश्यकता नव्हती. पण आई म्हणून मला जावंसं वाटत होतं म्हणून मी सोडायला एकदा गेले होते, त्याच्यानंतर अजून एकदा मध्ये शूटिंगला गेले होते, पण मी अशी लांब राहून बघत होते आणि हा आनंद लुटत होते की माझी लेक शूट करतेय. पण अ, सगळं श्रेय जे काही आहे ते रोहन मापुसकरचं आहे.
साजिरी शूट करताना एक गाणं बघितलं सायकल करताना, पण तुला कधी अशी आठवण आली की आपली आई वडील सक्ती असायलाच पाहिजे अशा वेळी या ह्याच्यामध्ये?
काय काय मला
आई वडिलांची आठवण आली का की या दरम्यान आई वडील असायला हवे सायकल चालवत असताना?
तेव्हा तू सायकल चालवत असताना?
अं, नाही, म्हणजे ओव्हरऑल शूट मध्ये आठवण येतच होती, कारण आम्ही मला असं वाटतंय प- वीस पंचवीस दिवस एकत्र शूट करत होतो बाहेर कोकणात, त्यामुळे आठवण जनरल येतच होती. पण अं, मजा मस्तीच्या चा भाग वेगळा, पण आम्ही काम खूप खूप कमी वेळात खूप जास्त काम करत होतो, त्यामुळे मला असं वाटतं आमचं जास्त सगळ्यांचाच कास्ट मधल्या आणि क्रू मधल्या अं, जास्त लक्ष ह्याच्यावर होतं की आम्ही कसं जास्तीत जास्त काम करू कमीत कमी वेळात. सो पण येस, आईबाबांची आठवण आलीच, म्हणजे कारण असं खरं तर सुट्ट्या नव्हत्या चालू, पण सुट्ट्यांसारखं आम्ही जगत होतो. जसं सायकल चालवत होतो किंवा पेप्सी कोला खात होतो किंवा एकत्र मज्जा करत होतो, पत्ते खेळत होतो, हे विहिरीत उड्या मारत
विहिरीत उड्या मारत होता.
म्हणजे एकंदरीत जेव्हा जेव्हा आई वडील जेव्हा घेऊन जायचं होते तेव्हा तू त्याचा उपयोग इकडे करून घेतला.
होतो. सो <laughs> सो येस, सो असं समर हॉलिडेजचा फुल फील येत होता आम्हाला, त्यामुळे मजा आली शूट करताना पण.
शूट करताना असा कुठला एक क्षण आहे की तुला तो क्षणभर तुला आठवणार?
मला असं वाटतंय की तेच पेप्सी कोला खाताना, पेप्सी कोला आता आपण बघू बघू सगळे, तुम्ही बघाल फिल्ममध्ये पेप्सी कोला कधी खातोय आम्ही सगळे. पण मला असं वाटतंय आईचे जे बाबा होते, ज्यांना आम्ही पप्पा म्हणायचो, ते आमच्यासाठी लहान असताना पेप्सी कोला आणायचे आणि ते खूप खूप आणायचे एकत्र आणि मग ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आणि ते आम्ही असं हा खात बसायचो आणि वाचवून वाचवून खायचो की हा आता आज एकच खाऊया किंवा आज दोनच खाऊया, असं खूप केलंय. सो ते मला असं वाटतंय मला खूप आठवलं तेव्हा.
तर जाता जाता आपल्या या लाडक्या एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटात तुम्ही काय देणार आपल्या प्रेक्षकाला किंवा आपल्या मित्रमंडळीला काय तुम्ही सांगणार?
एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट सोळा मेला चित्रपटगृहांमध्ये येतोय आणि या सगळ्या टीमनी, रोहन मापुसकर आणि सगळ्या टीमनी मिळून एक उत्तम चित्रपट तयार केलेला आहे. मी अगदी आत्ताच बघितली आहे फिल्म. सगळ्यांना आपल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आठवणार आहेत. प्रत्येकाला यातलं एखादं कॅरेक्टर तरी असं वाटेल, अरे मी अशी होते किंवा अरे माझी मावशी अशी होती, अरे माझी आजी तर सेमच होती, असं तुम्हाला वाटणार आहे. तुम्ही हसाल, तुम्ही रडाल आणि तुम्ही एंटरटेन व्हाल. त्यामुळे एप्रिल मे नव्याण्णव प्लीज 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 चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा.
सजीव, तू काय सांगणार आपल्या मित्रांना?
येस, आज जसे माझे इथे मित्र आलेत सगळे रुईयाला मला सपोर्ट करायला, तसेच तुम्हा सगळ्यांनाही मी विनंती करते की सोळा मेला एप्रिल मे नव्याण्णव हा चित्रपट सोळा मे पासनं प्रदर्शित होणार आहे, तर नक्की थिएटर्समध्ये जाऊन बघा. कारण जसं आई म्हणाली तसं की आम्ही सगळे जे म्हणत असतो तसं की हा आपला चित्रपट आहे आणि हा आपला अनुभव आहे, आपल्या समर हॉलिडेजचा अनुभव आहे. सो सगळ्यांनी एकत्र सगळ्यांना घेऊन जा. म्हणजे मला असं वाटतंय की जर तुम्ही माझ्या वयाचे असाल तर मला, माझ्या आई वडिलांना, त्यांच्या आई वडिलांना, म्हणजे तुमच्या आई वडिलांना पण रिलेट होण्यासारखा पिक्चर आहे.
आणि
सो हा, सो ते तर झालंच. शाळेत शाळकरी छोट्या मुलांनाही
छोटे आहेत ज्यांना हे अनुभव माहित नाहीयेत त्यांना
स्मार्टफोन आधीचं विश्व माहित नाहीये, त्यांना पण तुम्ही नक्की घेऊन जा. आणि सोळा मे पासून ही फिल्म प्रदर्शित होते, सो नक्की नक्की जा. Thank you.
धन्यवाद.